सध्या तरी आम्ही दौरा आमच्या ओबीसी बांधवांच्या आग्रहास्तव हा यात्रा, जनसंवाद यात्रा, जन आक्रोश यात्रा ही आम्ही सुरू केलेली आहे. नक्कीच जर या राज्य सरकारने कुठेतरी आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि आम्हाला दिलेला शब्द जर बदलण्याचं काम केलं तर आम्ही सुद्धा उपोषणाला बसणार आहोत. आम्ही उपोषण तात्पुरतं सोडलेलं आहे, तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आमचे नेते आदरणीय या देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या शब्दाने, भुजबळ साहेबांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तात्पुरता हे उपोषण स्थगित केलेलं आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी भुजबळ साहेबांकडे आश्वासन दिलंय, आम्हाला सुद्धा त्यांच्या समितीनं आश्वासन दिलंय. याच्यामध्ये जर या राज्यातील मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बदल केला तर नक्कीच आम्ही पुन्हा उपोषणाला बसू शकतो.
जरांगे पाटील आता
मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो शब्द, सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढताच येणार नाही आणि खरंच तो घटनात्मक संविधानाच्या चौकटीत बसत नाही, तो काढता येणार नाही. आणि या राज्य सरकारने जर घटनेची पायमल्ली, संविधानाची पायमल्ली करून जर तो अध्यादेश काढला तर नक्कीच नुसत्या ओबीसीचं नुकसान होणार नाही, यामध्ये या राज्यातील ओबीसी एस सी एस टींना सुद्धा त्याचा धोका आणि फटका बसणार आहे. त्यामुळं आम्ही या राज्यातील ओबीसीसह एस सी एस टींना सुद्धा नम्रपूर्वक आवाहन आणि विनंती करत आहोत की या लढ्यामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे.
वाटप केलं आता त्या प्रमाणात वाटप केलं मग ते बोगस आहे.
मुख्यमंत्री तुम्हाला म्हणताय की सगळ्या सोयऱ्यांचा एकीकडे मुख्यमंत्री तुम्हाला शब्द देत आहे की सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढता येणार नाही, इकडे म्हणताय की आम्ही काढतोय. राज्य सरकारच दोन समाजामध्ये भांडण लावतं का असं असं असं.
आता हे राज्य सरकार गेल्या नऊ दहा महिन्यापासून राज्य सरकार काय करत आहे, आपण सर्व या राज्यातील जनता असेल, मराठा बांधव असतील किंवा ओबीसी बांधव असतील, हे पाहतच आलेत. तर राज्य सरकारच याला जबाबदार मानता बी येणार नाही. या राज्यामध्ये जरांगेंचा लाड चाललेला आहे, त्यामध्ये राज्य सरकार, विशेषतः राज्य सरकार आणि त्याबरोबर मराठा समाजातील प्रस्थापित नेते यांनी सुद्धा जरांगेचा अतिलाड करण्याचं काम केलंय आणि त्याच्या जीवावरच जरांगे पाहिजे ती गोष्ट आणि हट्ट करण्याचं काम करतात आणि राज्य सरकार कुठेतरी हट्ट करण्या हट्ट पुरवण्याचं काम करतात. परंतु येणाऱ्या काळात जरांगेचा हट्ट पुरवा पुरवावा किंवा नाही पुरवावा हो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु जर आमच्या ओबीसी समूहावर जर अन्याय होत असेल तर या राज्यातील O B C S C S T समाज आता एकत्र येऊन लढा मोठा केल्याशिवाय राहणार नाही.